स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो असे स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता लवकरच गौरी गणपतीचा सण येत आहे. हे बघू शकताय गौराई कशा पद्धतीने आपल्या घरामध्ये आणल्या पाहिजेत, गौराई आपण स्वतः घेतल्या पाहिजेत का, गौराई आपल्याला कोणी दिल्या पाहिजेत. गौराई आपण स्वतः घेऊन बसवू शकत नाही. गौराई आपल्याला आईनी, मोठ्या बहिणींनी, वहिनींनी ही अशा गौराई नातेवाईकांनी आपल्याला दिल्या पाहिजेत. गौराई घेताना आपल्याला पाच सवाष्णीला बोलवायचं आहे. गौराई घेताना त्यांना पण आपल्या गौराईसोबत त्यांची पण आपल्याला हळदी कुंकू लावून त्यांची पण ओटी भरायचं आहे. गौराई ज्या दिवशी येते त्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. इथं हे बघू शकता आमच्या आई आता नैवेद्य दाखवतात भाजी भाकरीचा गौराईंना. तर हे बघा मस्त अशा गौराई आहे. कुणाच्या गौराई तांब्याच्या, पितळाच्या, शेडोमाताच्या राहतात. कोण कोण जर म्हणतात गौराई विसर्जन करायचं का, गौराई विसर्जन करू शकत नाही. गौराई आपल्याला जोपर्यंत आपली गौराई खंडित होत नाही तोपर्यंत आपल्याला गौराई विसर्जन करायचे नाही. तर मस्त असं आम्ही दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे. इथं आमच्या जावाजावाची मस्त असं फुगडे चाललेले आहे. रातभर गौराई जागवले असे बोलतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं गाठी घेतल्या जातात. इथं आम्ही गाठी घ्यायचा कार्यक्रम चालू आहे आमचा, हे बघू शकताय. इथं आमच्या सासूबाई आहेत, आमच्या आई आहेत, इथं नणंदबाई आहेत, इथं आमची भाची आहेत, इथं आमच्या जाऊबाई आहेत, इथं आमची परी आहे, तिथं आहे मी. तर हे बघा तुमच्या जशी पद्धत आहे तुम्ही इथं गाठी घेऊ शकता. लक्ष गौराई देणाऱ्यांनी त्यांनी काय काय दिलं पाहिजे. गौराई देताना त्यांनी पाच गौराईच्या पाच राशी दिल्या पाहिजेत. गौराईच्या वटीचं सामान दिलं पाहिजे. गौराई देताना त्यांचा सुताचा दोरा दिला पाहिजे. गौराईला साड्या, तुमच्याच्यानं शक्य असेल तर तुम्ही सगळं साहित्य घेऊन देऊ शकता, नसेल तर तुम्ही एकवीस रुपये जर घातले पुरेसे आहे. गौराई देताना गौराईच्या असं सगळं साहित्य दिलं पाहिजे. गौराईची एक कहाणी आहे, तुम्हाला ते सांगते. गौराई ज्यावेळेस माहेरी त्यावेळेस गौराई भाजी भाकर जेवले राहते. ज्यावेळेस गौराई सासरी जाते त्यावेळेस तिच्या सासूने विचारलं होतं, तू माहेरी काय खाल्लं? तिनं म्हणते मी डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी खाल्लेलं आहे. मग तिची सासू बोलते तिला तू उलटून दाखव. तर उलटून दाखव. आता तिनं म्हणते मी तर भाजी भाकर जेवलेलं आहे, मी आता उलटून टाकलं तर ती भाजी भाकरच पडणार. तर भाजी भाकर न पडता ते पुरणपोळीचा नैवेद्य बनला, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी त्या गौराईला पुरणपोळी दाखवतो. अशी आहे कहाणी. तर हे बघा असं आमच्या इथं गाठी घेणं चालू आहे. ज्यावेळेस गौराई आले त्यावेळेस खूप आनंदी होत्या. ज्यावेळेस तिसऱ्या दिवशी त्यांचे चेहरे बघू शकता उतरलेले आहे. कसे वाटतात तुम्हाला गौराई आमच्या ते पण नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे बघा खूप छान दिसत गौराई आमच्या, भारी वाटतात. तीन दिवस कसे केले ते कळालंच नाही. खूप आनंदी आनंदी घर एकदम छान वातावरण झालं, मस्त वाटाल तर घरामध्ये. सण किती भारी होता, एकच नंबर वाटाल तर घरामध्ये वातावरण. कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा.